रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. आज वडसावित्री पौर्णिमेच्या सगळ्या सुवासिनींना खूप खूप माझ्यातर्फे शुभेच्छा. तर मस्त असं आज सगळ्या महिलांचा एकदम मूड याच्यात असल मग का बा आज आपल्याला पूजाला जायचं, पूजाला जायचं. मस्त काही अशी पूजा करा वडसावित्री पौर्णिमेची सगळ्याजणी मस्त. कोणाची काय पैठणी कशी, कोणाची बांगडी कशी, कोणाची टिकली कशी, कोणाचा मेकअप कसा, का कोणाचे गजरे कसे, सगळं काही लुक असं मस्त एकमेकीचं पाहत राहा, मस्त अशी पूजा करा. तर मी तर काय घरीच पूजा करणार आहे माझ्या पतिदेवाची. मी तर काही वडसावित्रीचे झाडाच्या वडाच्या झाडाकडे नाही जाणार आहे, कारण मला बरं नाही, थोडी तब्येत खराब आहे, तर त्याच्यामुळे मी घरीच पूजा करणार आहे. तर बघा बघा माझ्या मागं थोडीशी कामाची पण दगदग आहे, खूप काही असं थोडंसं कामाचं टेन्शन आहे. मी हे घर खाली करून जाते आहे दुसरीकडं, त्याच्यामुळं खूप पसारा पडला आहे माझा. बाहेर पसारा, घरात पसारा, सगळा पसारा पसाराचे बरं का. बघा माझा पसारा बघा, सगळा पसारा पसारा पडला आहे बाहेर पण. ते सगळं सामान वाहत आहे आता घरातले. तर असं सगळा पसारा पडला आहे बरं का. बघा सगळा पसारा आहे, अजूनही काही भांडे व्हायचे राहिले. तर बघा इथं असं मस्त देवघर बनवेले मी. तर तिथं मी जिकडं चालली ना राहायला, तिथं मला देवाचीच जागा नाही बरं का, देवासाठी काहीच सोय नाही तिथं. एकदम असं दिशा बिशा सगळी वेगळी करून टाकली रूमची. तर खूप म्हणजे नाराज आहे मी इथे देवाऱ्याबद्दल, कारण मी इथं माझं स्वतःचं बांधून घेतलेलं होतं. तर असं मस्त देवघर सेपरेट बनवलं होतं. हे बघा किती मस्त बनवलं होतं बघा, एकदम असं पडदे बिडदे, नातू जायचं देवाऱ्यामध्ये, त्याच्यामुळं त्याला दरवाजा असं आतून पण एकदम मस्त अशी स्टाईल पी ओ पी अशी भारी बनवेल होती. आणि सेपरेट देवघर बनवलं होतं बरं का मी, एकदम सेपरेट बनवलेलं होतं. पण आता तिथं मला देवाचं ठेवायलाच जागा नाही आहे. म्हणजे ज्या ज्या दिशाला देव ठेवायचे ना त्याच दिशाला त्यांनी रा बे बेशिंग करून ठेवलं आहे, भांड्याचं बेशिंग. त्याच्यामुळं खूप देवाची ठेवायची माझी अडचण आहे. तर काहीतरी देवा देवाने पण बुद्धी द्यावा मला, काहीतरी काहीतरी का कुठंतरी देवाची सोय लावून द्यावा माझी ठेवायची. कारण मेन म्हणजे आपले देव आहे, देव आहे तर आपण आहे, आपण त्यांची पूजा केली तरच देव पण आपल्याला खुश ठेवू शकतो. जसं देवांची आपण पूजा करतो देव तसेच देव पण आपल्याला खुश ठेवता बरं का. तर असं ही अशी अडचण आता देवघराची, मला काय माहिती कसं कसं होईल माझंवालं. हे बघा आता पूर्ण घर म्हणजे बरंचसं घर रिकामं झालं आहे आता. आता फक्त पाण्याचं फिल्टर, फ्रीज, गिरणी आणि इकडं थोडं थोडं सामान आहे अजून खाण्यापिण्याचं, कारण स्वयंपाक पाणी इथंच चालू आहे ना अजून, त्याच्यामुळं थोडं थोडं सामान आहे अजून पडलेलं.
तर न्यायचं आहे आता सामान पण. खूप पसारा आहे अजून. आज सकाळपासून दोन खेपा झाल्या बरं का गाडीच्या, तरी अजून काही सामान संपना आहेच. अजून जागी जागी बाचके बुचके पडलेले. पूर्ण घर रिकामं होणार आहे आज, आज काहीच राहणार नाही. हे बघा आज अजून इतकं इकडे एक पसारा पडला आहे. अजून एक कपाट आहे ना, हे कपाटातलं सगळं पसारा आवरायचं आहे. हा कपाट सगळं भरलेला आहे बरं का, याच्यातलं सगळं पसारा काढायचा आहे, आवरायचा आहे आता. बघा त्याच्यामुळं आता चाललं आहे आवरायचं काम, पसारा भरायचं काम. काही बाहेरचं सामान घरात आणून ठेवायचं आहे. रस्ते म्हणजे केबल विबल बोरची बाहेर. आता इथं कोणी राखणच राहणार नाही, त्याच्यामुळं सगळं सामान घरात ठेवावं लागणार आहे मला. एवढं मोठं घर सोडून जायचं खूप वाईट वाटतंय हो, खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय मला. इतकं मोठं घर सोडून चालली मी इथं. पूर्ण म्हणजे फक्त त्याला आता कुलूप लावलेलं राहील, त्याच्यात कोणी राहणार नाही, कारण इथं राहण्यासारखं नाही आहे, रस्ता नाही आहे, कोणी राहू शकत नाही. म्हणशील तुम्हीच नाही राहिले इथं तर आम्ही कसं राहणार, एवढं रस्ता नाही काही नाही. त्याच्यामुळं खूप म्हणजे बघा कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा.